मानव सेवा व पर्यावरण बचाव फाउंडेशन याचा नव्याने शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माननीय महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांसह प्रमुख मान्यवरांची हजेरी येथे दिसून आली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या फाउंडेशनचं उद्घाटन करण्यात आलं व त्यानंतर समाजसेवकांचा सत्कार कार्यक्रम येथे पार पडला. मानव सेवा व पर्यावरण बचाव फाउंडेशन यांचा नव्याने शुभारंभ करण्यात आला आहे. कृष्णचंद्र सभागृह येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे, मायनॉरिटी कमिशनर अमीन साहेब, शफी पेलवान, आमदार संजय सावकारे, आमदार हरिभाऊ जावळे, हाजी मुन्ना तेली यांसह मान्यवरांची हजेरी पाहायला मिळाली. दीप प्रज्वलनातून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. आलेल्या मान्यवरांचा स्वागत सत्काराचा कार्यक्रम तदनंतर येथे पार पडला. तसेच समाजसेवा करणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार येथे करण्यात आला. मान्यवरांनी भाषणातून सर्वांना संबोधित केले व या दरम्यान बोलताना महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांनी पर्यावरण ऱ्हासाच्या गहन मुद्द्यावर प्रकाश टाकला. तसेच फाउंडेशनतर्फे गरीब व गरजूंना अन्न हे दैनंदिन पातळीवर पूर्णपणे मोफत पुरवलं जाणार असल्याची माहिती या दरम्यान देण्यात आली.
अलीकडच्या कालखंडामध्ये पर्यावरण आणि पोल्युशन जगभरामध्ये आता परिस्थिती अशी झालेली आहे की निसर्गाचं संतुलन ढासळत चालले आहे का कमी होत चाललं आहे का बदलत चाललेलं आहे. पूर्वीची असलेली नैसर्गिक स्थिती आणि आत्ताच्या असलेल्या नैसर्गिक स्थितीमध्ये बदल होत चाललेला आहे. पावसाच्या दिवसामध्ये ऊन पडत आहे, उन्हाच्या दिवसामध्ये पाऊस पडतोय, कधी गारपीट होत आहे, कधी हानी होत आहे, कधी आग लागत आहे. आणि या माध्यमातून समजत नाही, शास्त्रज्ञ संभ्रमात आहे, चिंतित आहे, त्याच्यावर का मार्ग शोधण्यासाठी प्रयत्न करत आहे की मानवी जीवन त्या ठिकाणी जगणं कठीण होत चाललंय असं जगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आढळत आहे.